दिनकर दादा शिंदे यांच्याही पवित्र स्मृतींना त्रिवार अभिवादन, वंदन तसेच पंचांग प्रणाम. प्रथमतः आपल्या सर्वांच्या वतीने या पुण्यानुमोदन कार्यक्रमानिमित्त त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. पुण्यानुमोदन म्हणजे काय? पुण्य म्हणजे चांगलं कर्म, सत्कर्म, आणि अनुमोदन म्हणजे काय की त्याचा पूर्ण जीवन जगत असताना त्यांनी जीवन कशा पद्धतीने जगलं त्याचा पाठपुरावा सांगणे म्हणजे अनुमोदन करणे होय. भगवान बुद्धांनी सांगितलं आहे, जिथे जीवन आहे तिथे मृत्यू आहे, जिथे सुख आहे तिथे दुःख आहे. याच मार्गाने आज ना उद्या प्रत्येकाला जायचं आहे. कोण किती वर्ष जगलं याला महत्त्व नाही मित्रांनो, कोण कसं जगलं याला महत्त्व आहे. आज आपण आंबेडकर कुटुंबियानंतर माणसाला माणूस म्हणून ओळखण्याला शिकवणारं घराणं म्हणजे शिंदे घराणं होय. आज शिंदे घराण्याचा पूर्ण महाराष्ट्रात, भारताला अभिमान आहे, स्वाभिमान आहे. आज शिंदे घराण्याला डोंगरभर दुःख झालेलं आहे. गेल्याच वर्षी सार्थक यांचं दुःखद निधन झालं, त्यांना जाऊन एक वर्ष होतं ना होतं. आता दिनकरदादा शिंदे नाना आपल्या सर्वांनाही दुःखा सोडून दूर निघून गेलेले आहेत, कधी न दिसण्यासाठी आणि कधी न परत भेटण्यासाठी. ते निसर्गात विलीन झाले आहेत, पंचतत्वात विलीन झालेले आहेत. आणि म्हणूनच आज आपण त्यांच्या कर्माची पोचपावती म्हणून पुण्यानुमोदन या दुःखद कार्यक्रमात सहभागी झालेलो आहोत दुःखी अंतकरणाने. आपल्या सर्वांच्या वतीने मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. जीवन आहे, मृत्यू आहे, सुख आहे, दुःख आहे, हेच जीवन मानवाला समजून येण्यासाठी शिंदे घराण्याने गाण्याच्या गीताच्या मार्फत समाज चळवळ केली. आंबेडकर कुटुंबियांना, आपल्याला सर्वांनाही त्यांच्याविषयी असंख्य पद्धतीने गीतातून, त्यांच्या भाषणातून आपल्याला त्यांचं कौतुक केलं आणि आपल्याला समाज प्रबोधन गीतामार्फत केलं. या गीतांचा कोहिनूर हिरा दिनकर दादा शिंदे आपल्यातून निघून गेलेले आहेत. त्यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतो आणि त्यांचा उर्वरित परिवार सुखी, समाधानी, आनंदी राहो हीच भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आपली रजा घेतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत, जय संविधान.